श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, तर उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. तर पहिल्या गुरुवारी आपण सर्वजणच मार्गशीर्ष महिन्यातील उपवास तर करतच असतो. आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, नकारात्मकता दूर होण्यासाठी आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद येण्यासाठी आणि आपल्या घरी महालक्ष्मीचा कायमस्वरूपी वास राहावा यासाठी आपण सर्वच जण अतिशय मनोभावे देवीचा हा उपवास करतच असतो. चला तर मग आपण महालक्ष्मी देवीची कहाणी आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. श्री गणेशाय नम, श्री महालक्ष्मी देवे नम. ओम श्री क्लू धनद धन देही माम. ओम धनदाय नमस्तुभ्य निदीपमाधीच भवंतु तत्व प्रसादान्मे धनधान्यादी संपद. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठाची सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता, त्याचे नाव होते भद्रश्राव. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राज्याच्या स्त्रीचं नाव सुरतचंद्रिका होतं. नाव चांगले पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एक वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई, भांडणानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून, तिथं तिला दिसली सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत. तिनं पाहिलं, त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली, देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला तो स्त्रीचाच. स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रश्राव राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात ऐश्वर्यात लोळू लागली. गर्वानं ती फुगली, गरिबांना विसरली, तोऱ्या ताट्यानं फुगली, दासदासीवर रागवली. एकदा काय झालं, देवीच्याही मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्मेची आठवण द्यावी, ओळखते की नाही हे बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी. तिचे लाड पूर्वी. त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली. कन्येचे नाव होतं श्यामबाला. एके दिवशी काय झालं, देवीनं म्हातारीचं रूप घेतलं, फाटकं वस्त्र नेसली, माथी मळवट फासला, हाती काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली.
तिनं आरोळी दिली, अरे आहे का घरात कुणी? कुणी घास देईल का? दासी बाहेर आली. म्हातारी दारात दारात दिसली. तिनं विचारलं, कोण ग तू? आलीस कुठून? काय काम काढले आहे? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला हवं काय? मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमला, द्वारकेहून आलंय ग. राणीला भेटायचंय. कुठं आहे ग राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत, सख्यांशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागवतील. तुला ग त्या कशा भेटणार? काय तुझा हा अवतार? तुला पाहून माझ्यावर ओरडतील, उन्हा दुनं बोलतील, त्यांच्या सख्याही तुला हसतील. तू जरा ओळ आडोशाला बैस, मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना. म्हातारी रागवली, मनोमन संतापली. तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली, दारिद्र्य मेली, आज झाली राणी पण देवीला विसरली. माझ्यामुळेच ना, मीच तिला व्रत सांगितलं देवीचं, आज ते केलं, पण राणी पदावर बसली, देवीला आठवणही राहिली नाही. गर्व झालाय संपत्तीचा, पैशाची धुंदी आली, गोरुगरिबांची पर्वा नाही. थोरा मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी. म्हातारी गरिबान भिकारीन, तिला कोण विचारते? पण याचं फळ तिला भोगावंच लागेल, तेव्हाच तिचे डोळे उघडतील. जाते. दासी घाबरली. तिनं म्हातारीला पाणी दिलं, हात जोडून म्हणाली, हे व्रत मला सांगाल, मी ते नेमानं करीन. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली, काठी टेकीत निघाली. तोच मांडीवरून राणीची कन्या शांबाला धावत आली. ती कळवळून म्हणाली, आजी रागू नका, चुकली माझी आई, तिच्या वतीनं मी क्षमा मागते, कृपा करा, दिलेला शाप मागे घ्या, पाया पडते तुमच्या. म्हातारीला मुलीची दया आली. म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडं पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार, तोच राणी मांडीवरून दाराशी येते तर म्हातारी दिसली. राणी ओरडले, ए थेरडे, कशाला आली, जा इथून, उठ म्हणते ना, जातीस की नाही? दुसरी घरं नाही दिसली तुला? म्हातारीने संतापाने गरागरा डोळे फिरवले, कपाळावर आट्या पसरल्या, ती तडक घराबाहेर पडली. दासीनं लक्ष्मी व्रत केलं, तिची स्थिती सुधारली. दासी पण गेलं, संसार सुखाचा झाला. पुढं मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी शांबालेने लक्ष्मी व्रतास सुरुवात केली. सगळे नेम धर्म पाळले. चार गुरुवारी तिनं लक्ष्मी व्रत केलं. शेवटच्या गुरुवारी अतिशय सुंदर यथासांग उद्यापन केलं. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर, त्याच्याशी शांबालेचा विवाह झाला. राजवैभवातील शांबालेला राजवैभव मिळाले. हा होता लक्ष्मी व्रताचा प्रभाव. सुखासमाधानानं संसार चालू होता. भद्रश्रवा व सुरतचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले. शत्रूने राज्यावर चाल केली. भद्रश्रवाचे राज्य लुबाडलं. सुरतचंद्रिकेचं राणीपद गेलं. भद्रश्रवाला वाईट वाटलं. पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरून राजा राणीने कष्टाने दिवस काढत होते. भद्रश्रवाला कन्येला भेटावंसं वाटलं. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताना राणीच्या दाशीनं भद्रश्रवाला पाहिलं. घाईघाईने ती राजवाड्यात गेली.
राजाला सांगितलं. मालाधरानं माणसं पाठवली, आणायला रथ पाठवला. सासऱ्यांना घरी आणलं. सन्मानानं नवी वस्त्र व कंठीहार दिला. श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती. काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं. जावयाला तसं त्यानं सांगितलं. मुलीचा निरोप घेतला. जावयानं मोहरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवलं. राजा घरी परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती आनंदली. घाईनं तिनं झाकण काढलं. आत बघते तर काय, तिला कोळशेच दिसले. सूरजचंद्रिकेनं कपाळावर हात मारला. नशिबाला दोष दिला. नवऱ्याला सांगितले ते ऐकून तो तोही चकित झाला. दुःख पाठलाग करीत होते. दारिद्र्य सरत नव्हते. चिंतेचे सावट पसरत होते. काळजीचा वणवा भडकतच होता. सूरजचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता. एके दिवशी तिला मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं वाटलं. नशिबाचे भोग भोगायचेच आहेत. सूरजचंद्रिका घरून निघाली. मुलीच्या सासरी पोचली. तो दिवस गुरुवारचा होता. नदी तीरावर जरा वेळ बसली. दमली होती. त्याच वेळे एक दासी नदीवर आली. तिनं राणीच्या आईला ओळखलं. घाईनं ती महालात गेली. राणीला निरोप दिला, तुमची आई आली. नदी किनारी बसली. खूप दमलेली दिसली. तिला आणायला कुणीतरी पाठवा. श्यामबालेनं सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून महालात आली. आईला बघताच श्यामबालेनं आनंदानं मिठी मारली. मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं. तोंडून शब्द फुटेना. आईनं स्नान केलं. मुलीनं तिला पैठणी दिली. सोन्या मोत्याचे दागिने दिले. आईचं रूप अधिकच खुललं. दुपारची वेळ झाली. श्यामबालेनं भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली. आरती झाली. धूपदीपांचा वास दरवळला. श्यामबालेचा कडकडीत उपवास होता. भोजनाची तयारी झाली. तिनं आईला जेवायला बोलवलं. सूरजचंद्रिका पाटावर येऊन बसली, पण ती एकदम शांत झाली. तिला मागचा जन्म आठवला. लक्ष्मीदेवीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी देखील तुझ्यासोबत उपवासच करीन. श्यामा म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महिना होता. मुलीनं चारही गुरुवारी व्रत केलं. ते आई पाहिलं, तीही उपवास करू लागली. देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती. महिना संपला. घरी जायला जायचा विचार ठरला. पोहोचवायला श्यामबाला सोबत गेली. चार दिवसांनी श्यामबाला निघाली. मालाधर राजाने पाठविलेला पैशांचा हंडा घेतला. त्यात मीठ भरलं. तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली. गप्पा मारत मारत वेळ कसा जात होता त्याचे भान तिला नव्हते. मालाधरानं विचारलं, माहेराहून काय आणलं? श्यामबालेनं सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखविलं. मालाधराने उत्सुकतेने झाकण काढलं. त्यात त्याला काय दिसले? मिठाचे खडे. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणलेस? इथं मिळत नाही मीठ. मीठ मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं. त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं. आज श्यामबालेच्या सांगण्यातली खोच राजानं हिरली. तो विचारात गुंतला. श्यामबाला म्हणाले, हे मीठ जीवाचं अमृत आहे. अन्नाला चव येते ते मिठानंच. मीठ नसलेला पदार्थ आळणी. ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमान असावं, त्याचं रक्षण करावं. कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे. मालाधरानं राजानं निश्चय उठला.
त्यानं आपले सेवक सासऱ्यांकडे पाठवले, त्यांना बोलावून घेतलं. भद्रश्रवाला काय झालं कळलं नाही. ताबडतोब तो जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली. विचार पक्का ठरला. भद्रश्रवाने अनुमती दिली. मालाधरानं मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्यास बोलावलं. सेनापती आले. त्यांनी मालाधराला वंदन केले. आज्ञा करावी महाराज. ते म्हणाले, भद्रश्रवाचं राज्य जिंकलेले शत्रूवर ताबडतोब स्वारी करा. प्रत्येक सैनिकांच्या हातावर हंड्यातला मिठाचा खडा ठेवा. शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. राजाची आज्ञा आली तशी सेनापतीनं व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली. शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले. मालाधराचे सैन्य बेभान लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे जात होता. अंधार हळूहळू पसरत होता. शेवटी मालाधराच्या सैन्यातनं शत्रूंचा फडशा पाडला. अपूर्व विजय मिळवला. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं. मालाधराला व श्यामबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीनं ताबडतोब कळवली. सैनिकांनी शत्रू राज्यातील खजिना लुटला. आफात अफाट संपत्ती मिळाली. तो पोत्यात भरून मालाधराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा, बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता. मालाधरानं भद्रश्रवास सुरतचंद्रिका राणीस येऊन घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाचं उधाण झालं होतं. तो होता गुरुवार. श्यामबालेनं लक्ष्मी व्रताची पूजा केली. आरती झाली. धूप दीपांचा सुगंध दरवळला. तिनं तिच्या आईनं उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पक्वान्न जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस, मंगल मुहूर्ताचा दिवस. मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं. त्यानं या व्रताची सांगता झाली. राजा राणी सौराष्ट्रात आले. सुरतचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला. ही आजन्म पाळला. घरची परिस्थिती सुधारली. राजाचे सात पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले. त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले. दुःखाचे वादळ सरलं. अशी साठा उतराची कहाणी पाचा उतरी सुफळ संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावं. त्याचं घर सदैव आनंदित राहते अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी. लक्ष्मी देवीची कहाणी घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.